आपण पाहताय आसरा मीडिया, वाचाल तर वाचाल.
वैराट राजापूर येथील पोस्ट ऑफिसच्या सरकारी निधीचा अपहार केल्याप्रकरणी फरार आरोपी सहाय्यक शाखा डाकपाल रोहित रामेश्वर सिसोदिया, वयवर्ष 23, राहणार फडकेनगर, अकोला याचा अटकपूर्व जामीन अर्ज अकोट जिल्हा व सत्र न्यायालयानं न्यायमूर्ती बी.एम. पाटील यांनी आज फेटाळला. दहीहंडा पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा क्रमांक 213/2025, कलम ४०९, ४२० भारतीय दंडविधान अंतर्गत सिसोदियावर ९२,१४४ रुपयांचा सरकारी निधी वैयक्तिक वापरासाठी ठेवून अपहार केल्याचा आरोप आहे. सरकारी वकील अजित देशमुख यांनी न्यायालयात युक्तिवाद करताना सांगितले की आरोपीनं आपल्या जबाबात चूक मान्य केली असून सरकारी पैसे परत करण्यास तयार आहे असं लेखी म्हटलंय. तरी तपास अपूर्ण आहे व आरोपींकडून सखोल चौकशी आवश्यक आहे. न्यायालयानं सरकार पक्षाचा युक्तिवाद मान्य करून आरोपीचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला. आता फरार आरोपी रोहित सिसोदिया यास दही हंडा पोलीस कधी अटक करतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.